नमस्कार मंडळी, मी रंजना स्वागत करते तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी कोण बॉटमला आहे व कोण टॉपला आहे हे पाहूया. ह्या आठवड्यात कोणता एक सदस्य किंवा कोणते दोन सदस्य बाहेर जाणार हे या फायनल वोटिंगमध्ये आज तुम्हाला कळेल. नंबर सातवर आहे घनश्याम, नंबर सहावर आहे आर्या जाधव, तर नंबर पाचवर आहेत अरबाज पटेल, नंबर चारवर आहे निकी तांबोळी, नंबर तीनवर आहे अभिजित सावंत व नंबर दोनवर आहे धनंजय पवार व नंबर एकवर राज्य करीत आहे सर्वांचा लाडका सर सूरज पवार. प्लीज चॅनलला सबस्क्राईब.